Kolhapur शहरात प्रवेश करणाऱ्या सर्वच रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. शहरालगतच्या उपनगरातील आणि ग्रामीण भागातील कॉलन्यांमधील कचरा उठावाची यंत्रणा ग्रामपंचायतींकडे नाही, त्यामुळे तिथले बहुतांश नागरिक घरातील कचरा प्लास्टिकच्या पिशवीत कोंबतात आणि कामाला दुचाकीवरून जाताना बिनधास्तपणे रस्त्याकडेला फेकून देतात. त्यामुळं Kolhapur शहरात प्रवेश करणाऱ्या सर्वच रस्त्याकडेला प्रचंड कचरा पाहायला मिळतो. शिंगणापूर फाट्याजवळ असेच कचऱ्याचे ढीग साचले असून त्यातून दुर्गंधी आणि डासांचं प्रमाण वाढलंय. कितीही बातम्या केल्या तरी संबंधित ग्रामपंचायत किंवा महापालिकेकडूनही कचरा उठाव होत नाही, तर नागरिकांना अक्कल येत नाही.
Kolhapur शहरात प्रवेश करताना कुणाचंही स्वागत होतं ते कचऱ्यानं. रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग पडून असतात. हा काही नवा प्रश्न नाही. प्रश्न एवढाच आहे की नागरिकांना किमान शिस्त आणि स्वच्छतेचं भान येणार तरी कधी? Kolhapur शहरालगत अनेक नव्या कॉलन्या उभारल्या आहेत. ग्रामीण भागातील या कॉलन्यांमध्ये महापालिकेकडून नागरी सुविधा मिळायचं कारणच नाही, तर संबंधित ग्रामपंचायतीकडे कचरा उठावासाठी सक्षम यंत्रणा नाही. त्यामुळं घरात तयार होणारा कचरा काही महाभाग सरळ रस्त्याकडेला टाकून मोकळे होतात. सकाळी घरातून कामावर जाताना प्लास्टिकच्या पिशवीत कचरा भरून घ्यायचा आणि तो महापालिकेच्या हद्दीत असणाऱ्या रस्त्याच्या कडेला फेकून द्यायचा, ही अनेकांची सवय आहे. खांडसरीजवळून शिंगणापूरकडे जाणाऱ्या रस्त्याची एक बाजू महापालिकेच्या हद्दीत येते. त्या ठिकाणी कचऱ्याचे मोठे ढीग साचले असून त्यातून प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. शिवाय डास आणि कीटकांची उत्पत्ती होतीये. कचरा ग्रामीण भागातील आणि हद्द मात्र महापालिकेची अशी परिस्थिती असल्यामुळं ग्रामपंचायत तो कचरा उठाव करत नाही, तर महापालिका त्या कचऱ्याकडे लक्ष देत नाही. शिंगणापूरसह Kolhapur शहराच्या चारही बाजूला अशीच परिस्थिती आहे. त्यामुळं सर्वात आधी नागरिकांनी स्वच्छतेचं महत्त्व आणि किमान नागरिकशास्त्र समजून घेणं आवश्यक आहे.